गुंड नरेश गवळीची देवपूर पोलिसांनी काढली धिंड धुळे शहरातील कुख्यात गुंड असलेल्या नरेश गवळी याला एमपीडीए अंतर्गत एक वर्षाकरता कारागृहात पाठवण्यात आले मात्र उच्च न्यायालयामार्फत त्याची जामिनावर सुटका करण्यात आली होती मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी त्यानं केलेल्या गुन्ह्याअंतर्गत त्याला देवपूर पोलिसांनी काल पुन्हा अटक केली आहे नरेश गवळी यांच्या सोबतच गुंडा असलेल्या ऋषभ शिरसाट नामक युवकाला देखील देवपूर पोलिसांनी अटक केली असून या, या दोघांचं अन्य दोन जणांची देवपूर परिसरातील दत्त मंदिर चौकातून देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकानं धिंडा काढण्यात आली यावेळी नागरिकांनी बघण्यासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळाले सर नमस्कार मी पी आय धनंजय पाटील देवपूर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी देवपूर परिसरात नकाबरी परिसरात एक गुन्हा घडला होता त्याचा गुन्हा नंबर आहे अठ्ठ्याण्णव वीस दोन हजार पंचवीस गुन्ह्याचे कलम आहे बी एन एस प्रमाणे एकशे नऊ एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्याण्णव म्हणजे जुन्या याच्यामध्ये आय पी सीमध्ये तीनशे सात आहेत असे करून त्या गुन्ह्यात लागलेले आहे या गुन्ह्याची थोट्या हकीकत अशी आहे की परिसरातील एक मुख्यात बुद्ध आहे हरेश कांतीलाल गवळी त्याच्यावर नुकतंच पोलीस प्रशासनाने पीडीए कारवाई केली होती त्याच्यानंतरही त्याच्या वागण्यात काही सुधारणा झालेली नाही त्याने आणि त्याच्या गॅन मिळून एक योगेश चव्हाण नामक जसमाला जबाब प्राणकर्तक अशी मारहाण केली होती त्याच्यावरून हा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्याबरोबर याच्यात आरोपी फरार झाले आरोपी जवळपास सोळा ते सतरा दिवस फरार होते सतत पोलीस प्रशासन पोलीस आणि धुळे पोलीस दल पूर्ण दाखल घेणे त्यांचा तपास करत होते परंतु राज्याच्या बाहेर गेल्याची आम्हाला माहिती नाही होती त्यामुळे ते लवकर मिळाले नाही परंतु काल खात्री लाईट अशी आम्हाला माहिती आरोपींच्या बाबत मिळाली आणि त्याच्यानुसार नाशिक जिल्ह्यातील सतारणा तालुक्यात एका शेतावर ताड घालून याच्यामधील मुख्य आरोपी नरेश कांतीलाल गवडे आणि ऋषभ सिरसा आणि त्यांना एक साथ देणारा नितीन एकनाथ पाटील अशा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना उदयपूर पोलीस स्टेशनचे पी व्ही पथकाचे पी एस आय आघाव त्याच्यानंतर एस आय नीम सोनामी सौरभ तुटे पाटील आणि त्यांना यांनी अतिशय धाडशी अशी योजना आखून या आरोपींना जेरबंद केलेले आहे आणि आज रोजी त्यांना न्यायालयात हजर केले न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांचा जवळपास पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि आता नुकतंच आम्ही त्यांना त्यांच्या आता किंवा जिथे ते व्यवसाय काम करते त्यांनी तपास करण्या दिली होती आणि तपास करून आता यामध्ये आम्ही आलेलो आहोत तर याच्यातून आम्ही हे सांगू इच्छितो की कोणीही गुन्हेगार काहीही असला तरी कायद्यापूर्वी कोणी मोठा नाही आणि त्याला कायद्याचा वचन रहावा या दृष्टीने पोलिस प्रशासन हे काम करत आलेलं आहे आणि काम करत राहणार आहे जे गुन्हेगारी क्षेत्रातील असतील त्यांनी आम्हाला सतर्क होऊन जावे आणि अतिशय जबरदस्त अशी मोठी कारवाई ज्याच्यावर आम्ही करण्याची योग्य योग आहे त्याप्रमाणे ही कारवाई कारवाई होणार आहे सजग व्हावे आणि सर्वसामान्य जनतेला असतील की आमच्याशी दगा संपर्क करा तक्रारी जावडतो दखल घेण्यात येईल आणि कारवाई करण्यात येईल सर्वसामान्य कायदा पाळणाऱ्या जनतेच्या पाठीशी धुळे पोलीस पोलीस स्टेशन राहील